हॅलो मुलांनो, savita phawade academyमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. marathiville इयत्ता चौथी. तर आज आपण नवीन धडा चालू करतोय. मुंगी आणि कबूतरपर्यंत आपण शिकलो आहोत. आजचा धडा आहे चौथा, मी dharani bolteya. <clears throat> तर चला, आज आपण शिकतोय धडा चौथा, मी dharani bolteya. आता हा धडा आहे की कविता आहे? 20 नंबर पान, मी dharani bolteya. तर आपण पहिल्यांदा वाचूयात. ओळखलात का मला? dharani म्हणजे कोण? धरती माता, ही पृथ्वी जिच्यावरती आपण राहतो, dharani माता. dharani मातेला खूप सारी नावं आहेत. भू, भूमी, वसुंधरा, dharani माता, याच्यापेक्षा जास्त आपण नावं शिकणार आहोत. तर चला पहिल्यांदा आपण वाचून घेऊयात. ओळखलत का मला बाळांनो? मी तुमची dharani माता. भूमी, भू, धरा, वसुंधरा अशी कितीतरी माझी नावं आहेत. मी तुम्हा सर्वांचा भार वाहते. भार म्हणजे वजन. आपण या dharani मातेवरती चालतो, बसतो, राहतो, खेळतो, शिकतो, हो ना? म्हणजे आपलं वजन आपण पाय dharani मातेवरती ठेवतो ना, म्हणजे ती आपलं वजन वाहते. पण आज मी रडत आहे. कोण रडत आहे? dharani माता, ही पृथ्वी रडत आहे. ऑब्व्हियसली का रडत असेल? कारण खूप सारं पोल्युशन झालेलं आहे, प्रदूषण झालेलं आहे, प्लास्टिक खूप झालेलं आहे, जे की डिझॉल्व्ह होत नाही. त्याला कारणही तसेच आहे. dharani माता बोलते, मी रडत आहे, त्याला कारणही तसेच आहे. तुम्ही माझी काळजी घेत नाही. झाडे, वेली, पशु, पक्षी, पशु, पाखरे, नदी, नाले यांची तुम्ही वाईट दशा केलेली आहे. तुम्ही म्हणजे कुणी? या dharani मातेवरती जे काही लोक राहतात त्या सर्वांनीच. आपण काही खाऊ खातो, भाजी निवडतो, फिरायला जातो गाडीने, कार्बन डायऑक्साईड गाडी सोडते, पोल्युशन होतं. भाजी निवडली तर तो डस्टबिनमध्ये कचरा टाकला तर ठीक, नाहीतर कचरा होतो. तुम्ही चटकमटक खाता, वेफर्स, कुरकुरे, हो की नाही? रॅपर तुम्ही आठवा किती वेळा डस्टबिनमध्ये टाकता?
प्रत्येक वेळेस टाकता? टाकत असाल तर खूप छान गोष्ट आहे आणि नसेल टाकत तर नक्की डस्टबिनचा, कचरा पेटीचा वापर करा. त्यामुळे मी दुःखी आहे. जर तुम्हाला मी हसावी असे वाटत असेल तर पर्यावरणाची काळजी घ्या. येते बाळांनो, म्हणजे धरणी माता आपल्याशी संवाद साधते, बोलतीये की मी आज रडतीये, मी धरणी माता, मी आज रडतीये, मी तुमचा भार वाहते आणि तुम्ही झाडे, वेली, पशु पक्षी यांची काळजी घेत नाहीत, पर्यावरण दूषित केलेलं आहे, खूप कचरा केलेला आहे ते, त्याच्यामुळे मी रडते. तुम्ही पर्यावरणाची चांगली काळजी घ्या म्हणजे मी पुन्हा हसेल. हसेल म्हणजे काय, मी पुन्हा टवटवीत हिरवीगार होईल. आता धरणी मातेवरती झाडं तोडतायत, बिल्डिंग्स बांधतायत, घरे बांधतात, सिमेंट कॉन्क्रीटची घरे बांधतात, रस्ते बांधतात आणि त्याच्यामुळे धरणी माता रडत आहे. तर ती बोलते तुम्ही झाडे लावा म्हणजे मी हिरवीगार होईल आणि मला हसू येईल. तर चला प्रश्नांची उत्तरे देखील फटाफट बघून घेऊयात. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. धरणीसाठी पाठात आलेले शब्द सांगा. तर तुम्ही बघताय धरणी मातेसाठी भूमी, भू, धरा, वसुंधरा हे शब्द आलेले आहेत. धरणी का रडत आहे? मनुष्य प्राणी धरणीमातेची काळजी घेत नाही म्हणून ती रडते. माणसाने कोणाकोणाची वाईट दशा केलेली आहे, जसे याच्यामध्ये शब्द दिलेले आहेत ना तेच आपण शक्यतो लिहायचा प्रयत्न करा. आता इथे दिलेले आहे झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले यांची वाईट दशा केलेली आहे. धरणी का दुःखी आहे? मनुष्य धरणीची काळजी घेत नाही म्हणून धरणी दुःखी आहे. धरणी केव्हा हसेल? मनुष्य जेव्हा पर्यावरणाची काळजी घेईल तेव्हा धरणी हसेल. आता चर्चा करायची. पशुपाखरे हे आपले मित्र आहेत. पशुपाखरे आपले मित्र का आहेत? पशुपाखरे आपले मित्र आहेत कारण काही इन्सेक्ट पशुपाखरे खातात, त्याच्यामुळे कीटकनाशक खाल्ले गेले की पिकं चांगले येतात. शेतकऱ्याचे जसे मित्र आहेत, बरेचसे मित्र आहेत शेतकऱ्याचे, तसे पशुपाखरे देखील शेतकऱ्याचे मित्र आहेत. आणि पशुपाखरांमुळे ती जी फळं खातात त्याची बी इकडे तिकडे त्यांच्याद्वारे जाते आणि झाडं उगवली जातात अशा पद्धतीने. आणि पशुपाखरे तर पाहायला सर्वांनाच आवडतात. पशुपाखरे इथे नसतील तर कसं वाटेल? विचार करा, कल्पना करा. Without birds काहीतरी मिसिंग वाटेल आपल्याला, हो की नाही? तर चला, dharani आपली माता आहे. हो, जशी आई छोट्या बाळाची काळजी घेते तशी dharani माता आपली काळजी घेते. छोट्या बाळाला, एकदम छोटं बाबू असतं, त्याला पाळण्यात झोपवते, त्याला खाऊ पिऊ घालते, त्याला अंगाई गीत गाते, त्याला थंडी वाजू नये म्हणून पांघरून घालते, त्याला बोटाने चालायला शिकवते, त्याला बोलायला शिकवते, शाळेत घालते, त्याचा अभ्यास घेते. तशीच ही dharani माताही आपली काळजी घेते ना. या dharani मातेवरती आपण राहतो, झोपतो, खेळतो, अभ्यास करतो, हो की नाही? आणि आपलं पांघरून कोण आहे dharani मातेवरती? आकाश. जमीन ही आपली चटई आहे, बेड आहे, म्हणून त्याच्यावर आपण बसतो, खेळतो, हो की नाही? आणि ही dharani माताच आपल्याला खायला प्यायला देते. या dharani मातेवरतीच जे पाणी आहे ते आपण पिऊन तहान भागवतो. या dharani मातेवरतीच जी फळं फुलं आपल्याला भेटतात, मेडिसिन भेटतं, फर्निचर भेटतं, म्हणून आपण त्या छान घरात राहतो, हो की नाही? बोलायला गेलं तर खूप मोठा निबंध तयार होईल. तर तुम्ही कमीत कमी 5 ते 10 वाक्य किंवा 7 वाक्य लिहिली तरी चालेल. पुढील प्रश्नांची एका शब्दात.